कडून अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यांचा आढावा घेण्यात आला. अतिवृष्टीमुळे हातातोंडाशी आलेलं जे पीक आहे ते वाहून गेलेलं आहे. राज्य सरकार या सगळ्या संकटाच्या काळात शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना आपत्तीतून बाहेर काढणार असा शब्द दिलेला आहे. त्यामुळे नुकसानग्रस्तांना तातडीची सर्वतोपरी मदत पोहोचवा असे आदेश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी प्रशासनाला दिलेत. त्यामुळे प्रशासन सुद्धा आता कामाला लागेल अशी आशा करूया. पण नुकसानग्रस्त भागामध्ये आता तातडीनं पंचनामे पूर्ण करून नुकसान भरपाई देणं हे अतिशय गरजेचं बनलंय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज राज्यातल्या पूरग्रस्त भागाची संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आणि त्यानंतर या संपूर्ण पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी शब्द दिला. धीर सोडू नका असं त्यांनी सांगितलेलं आहे. सध्या बचाव आणि तातडीच्या मदत कार्याला वेग द्यावा. महसूल विभाग, कृषी विभागानं झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीनं सुरू करावेत. सध्या निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे अनेक विद्यार्थी सीईटी प्रवेश परीक्षेसाठी केंद्रावर पोहोचू शकले नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून या विद्यार्थ्यांना सीईटी परीक्षा देण्याची पुन्हा संधी देण्यात येत आहे. याविषयी विद्यार्थ्यांपर्यंत व्यवस्थित माहिती पोहोचवा, तसंच नवीन तारखांबद्दल माहिती द्या असंही मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. ठाणे आणि कल्याण डोंबिवलीकरांसाठी एक खुशखबर आहे, कारण गेल्या अनेक दिवसांपासून वाहतूक कोंडीचा सामना करणाऱ्या या परिसरातल्या नागरिकांना दिलासा मिळणार आहे. अवेळी होणारे अवजड वाहतूक आणि वाहतूक कोंडी यातून आता ठाणे आणि कल्याण डोंबिवलीकरांची सुटका होणार आहे, कारण अवजड वाहनांना कलर कोड दिले जाणार आहेत. त्यामुळे ही अवजड वाहनं चुकीच्या वेळेस आणि परवानगी नसलेल्या रस्त्यांवरून वाहतूक करत असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाणार आहे. जे एन पी टी इथल्या केंद्रीय पार्किंग प्लाझा येथून अहमदाबाद, नाशिक, पुणे इथं जाणाऱ्या वाहनांना कलर कोड दिले जाणार आहेत. याबद्दल एकनाथ शिंदे यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी.
साहेब, जवळपास सकाळी दहा वाजल्यापासून आपला हा दौरा सुरू आहे. नेमकं इथं येऊन कशा पद्धतीने नियोजन केलं जाईल ज्यामुळे ठाणेकरांना किंवा एकंदर इथून जाणाऱ्या सगळ्या गाड्या ज्या आहेत किंवा रस्त्यामध्ये खड्डे पडणार नाहीत आणि वाहतूक कोंडी होणार नाही, त्याचं नेमकं काय नियोजन केलं जातं आहे?
नाही, एकंदरीत गेल्या काही दिवसापासून जी काही वाहतूक कोंडी चा जो काही प्रश्न आहे तो भेडसावतोय आणि त्यामुळे जे एन पी टीमधून येणारी जी काही हजारो वाहनं आहेत, मोठी हेवी व्हेकल्स, आणि अहमदाबादकडून जे एन पी टीकडे येणारी, नाशिककडून जे एन पी टीकडे येणारी किंबहुना जे एन पी टीतून बाहेर जाणारी मोठ्या प्रमाणावर वाहतूक आहे. आणि हे सर्व जे काही रस्त्यावर पावसाळ्यामध्ये पडलेले खड्डे हे देखील याला कारणीभूत आहेत. आणि म्हणून रस्त्याचं देखील डागडुजीचं काम वार फुटिंगवर सुरू झालेलं आहे. मध्ये पाऊस जसं उग उघडीप देतोय त्याप्रमाणे रस्त्याची देखील युद्ध पातळीवर कामं सुरू आहेत. परंतु एकंदरीत हे वाहतुकीचं जर नियोजन करायचं असेल तर मोठ्या प्रमाणावर पार्किंग लॉटची आवश्यकता आहे. आणि म्हणून आपण देखील आज या ठिकाणी पाहतोय हजार बाराशे गाड्या वाहनं इकडे उभे राहू शकतात. मगाशी एक आपण प्लॉट पाहिला शिव छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या बा
गव्हाणपाट जासाई जासाई
हां कुठला दास्तानपाडा, तिथे मोठी जमीन त्या ठिकाणी आहे, तिथं देखील त्याची लेवलिंग करून त्या ठिकाणी देखील इमर्जन्सी पार्किंग करता येईल. आणि त्याचबरोबर सिडकोमध्ये जे मोठा एक प्लॉट आहे सी पी एसचा, त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला पार्किंग करता येईल. आणि अहमदाबादकडे देखील येणारी, अहमदाबादकडून येणारी वाहनं देखील अशाच प्रकारे पार्किंग लॉट करून तीन चार ठिकाणी जर आपण त्याचं नियोजन केलं तर
साहेब, हेच नियोजन आहे, पण नियोजन करताना कुठेतरी केंद्र आणि राज्य असा संघर्ष होऊ शकतो का? कारण का इथं बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या केंद्राच्या अधिकाराखाली आहेत, तर त्या कशा सॉल्व्ह केल्या जातील? बऱ्याच वेळा आम्ही इथे मगापासून पाहतोय की तुम्ही वेगवेगळ्या वरिष्ठ पातळीवरच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करताय आणि एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे, तेव्हाच हा मुद्दा जो आहे तो सुटू शकतो.
राज्य आणि केंद्र असा कुठलाही संघर्ष किंवा वादाचा विषय नाही, हा लोकांना रिलीफ देण्याचा विषय आहे. त्यामुळे त्याचं नियोजन जे आहे एक टीमवर्क म्हणूनच होणार आहे. त्यामुळे कुणाचा काय वादा इथे वादाचा विषय होऊ शकत नाही. सगळ्यांनी एकमेकांना सहकार्य करण्याची आवश्यकता. शेवटी आपल्याला लोकांना दिलासा द्यायचा आहे, लोकांचा त्रास दूर करायचा आहे. त्यामुळे यामध्ये जे जे काही करणं शक्य आहे कॉर्डिनेशनमध्ये, म्हणजे रायगड जिल्हाधिकारी, रायगड पोलीस, ठाणे जिल्ह्यातले पोलीस, ट्रॅफिकचे पोलीस, सिडको, नवी मुंबई, ठाणे महापालिका असेल, ठाण्याचे पोलीस असतील, मीरा भाईंदर आणि पालघर, हे सगळं तिन्ही जिल्ह्याचं एकत्रितपणे हे नियोजन निश्चितपणे होईल. आणि एक जी टीम आहे ते आम्ही जिल्हाधिकारी ठाण्यांच्या अध्यक्षतेखाली देखील एक टास्क फोर्स या ट्रॅफिक वाहतूक कोंडीसाठी तयार केलेला आहे. आणि त्याच्या कॉर्डिनेशनमध्ये हे ठाण्यातले जे पोलीस आहेत ते या या लोकांच्या संपर्कात असतील नव्या मुंबई पोलिसांबरोबर, पुढचे जे ग्रामीणचे पोलीस आहेत ते ठाण्याच्या पोलिसांबरोबर संपर्कामध्ये असतील. आणि मग जशी वाहतूक, रस्त्यावरची वाहतूक, त्याचं जे काही हे बघून वाहतुकीचा जो भार आहे तो बघून याचं नियोजन केलं जाईल, रेग्युलेशन करायचं आपल्याला.